श्री स्वामी समर्थ. श्री तुळजाभवानी माता प्रसन्न. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावताय काही नियम हे आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवून देईल. शारदीय नवरात्रीला उद्यापासून सुरुवात होत आहे, म्हणजेच तीन ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर पुढील नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. अखंड दिवा लावण्याचे नियम. नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. नऊ दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझणे शुभ अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा वात जळाली की ती पुन्हा काढता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते. तसेच माता देवीचा कुटुंबावर आशीर्वाद आणि यश कायम राहते. त्यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर काही कारणाने अखंड दिवा विझत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा सारखा सारखा विझत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. परंतु असे होऊ नयेत म्हणून काही उपाय पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. काजळी दिव्याला अशी काजळी येते, तर ती काजळी काढताना छोटा दिवा लावा, नंतर काजळी काढून घ्यावी. दिवा विझला तरी छोटा दिवा चालू राहतो. अखंड दिव्यामध्ये खंड पडत नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानलं जातं, परंतु सर्व सावधानगिरी बाळगून जर अखंड दिवा विझत असेल तर माता देवीची क्षमा मागावी व स्तोत्राचं पठणही करावं. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात मोठीच ठेवावी. नवरात्रात अखंड दिवा संपूर्ण नऊ दिवस राहिला पाहिजे. शास्त्रानुसार शुभ मानले जाते. दिवा विझणार नाही याची काळजी घ्यावी, पण चुकून काही कारणाने विझला तर अपशकुन न मानता पुन्हा पेटवून माफी मागावी व ललिता सहस्रनाम वाचावे. याने आपल्या मनातील शंका नक्कीच दूर होतील. नऊ दिवस नवरात्र नऊ दिवस आणि नवरात्र संपल्यानंतरही दिवा सतत जळत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्या. अखंड दिवा लावण्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमय होतात आणि नकारात्मकता दूर राहते. तसेच घरातील वातावरण शुद्ध होते. तसेच मोहरीच्या तेलात अखंड दिवा लावल्यास घरात सुख समृद्धी येते. तसेच पितरही शांत होतात. अखंड दिवा लावताना त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर आणि तांदूळ घातले असता दिव्याला ऑक्सिजन मिळतो आणि वात आहे तशी राहते.